माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाकडून पर्यावरण दिन साजरा. संस्थापक अध्यक्ष सुभाष बसवेकर यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. पाच जून संपूर्ण जगामध्ये जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुलांचे व मुलींचे शासकीय वसतिगृह सोलापूर समोर विविध प्रकारची झाडे लावून वृक्षारोपण करून साजरा करण्यात आला. या वृक्षारोपणासाठी माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच इको नेचर क्लबचे सभासद यांनी सहभाग घेतला. यावेळी वसतिगृह परिसरात विविध वृक्षांचे व रोपांचे औषधी व चोवीस तास शुद्ध ऑक्सिजन देणारे विविध प्रकारची झाडे व रोपे यांचे वृक्षारोपण करून पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मार्गदर्शक माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष बसवेकर व पर्यावरण दूत डॉक्टर मनोज देवकर उपस्थित होते. तसेच या वृक्षारोपण कार्यक्रमात माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे जिल्हाध्यक्ष योगेश सुळे, शहर अध्यक्ष श्रीकांत कोळी, सारा न्यूजचे संपादक राम हुंडारे, कार्यकारी प्रचार प्रमुख मारुती जाधव, उपसंपर्क प्रमुख नागनाथ गणपा, माहिती अधिकार कार्यकर्ता समर्थ बेळमकर, ईश्वर विटकर तसेच वसतिगृहातील कर्मचारी ओमसिंग बायस, सागर अतकर इत्यादी उपस्थित होते.
झाडे लावा, पर्यावरण वाचवा, पर्यावरण वाचवा, झाडे लावा, भारत माता की.
राम मुंडारे, संपादक Sara News. आज अ, सोलापूर येथे अ, माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघचे राष्ट्रीय अध्यक्ष सुभाषजी बसवेकर साहेब आले. आज जागतिक पर्यावरण दिन असल्यामुळे विजापूर रोड शासकीय वसतिगृह येथे अ, त्यांच्या हस्ते वृक्षारोपण केलेलं आहे. तर आज अ, जागतिक वृक्षारोपण दिनानिमित्त तुम्ही जनतेला काय सांगाल?
जागतिक वृक्ष संवर्धन दिन आणि पर्यावरण दिन आज आहे. आणि आपल्यामध्ये हे जे वृक्ष आहेत, हे झाड आहेत, याला आपल्या अगदी संस्कृतीही संस्कृतीतही फार महत्वाचं स्थान दिलेलं आहे. संत तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे की वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, म्हणजे वनातले प्राणी, पक्षी आणि झाडं आणि झुडपं आणि हे वृक्ष हे आमचे सहचर आहेत. आणि आमचं जे जीवन आहे, आम्हाला जे ऑक्सिजन पुरवायचं काम करतात ही झाडं करतात. झाडं नसतील तर माणसाच्या अस्तित्वाला काहीही किंमत राहणार नाही, माणसाचं अस्तित्व संपून जाईल. म्हणून आपण सगळ्यांनी ही हे खरं तर जैवतंत्र जैव साखळीमध्ये हे आपले पूर्वज आहेत, यांच्यापासून विकसित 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 होऊन आपण उत्क्रांत झालेलो. त्यामुळं ही झाडं आहेत, ही वृक्ष आहेत, ही हरित वन आहेत हे सगळी आपण जपली पाहिजेत, आपण त्याचं संवर्धन केलं पाहिजे. आज पर्यावरण धोक्यात आलेलं आहे, प्रदूषणामुळं माणसाचं जीवन धोक्यात आलेलं आहे आणि जर प्रदूषणापासून मुक्त राहायचं असेल, आपल्याला पर्यावरणपूरक आणि निसर्गपूरक जर राहायचं असेल तर आपल्याला झाडं लावल्याशिवाय, झाडं जगवल्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही. ही पृथ्वी आज इतकी प्रदूषित झालेली आहे की इथं सगळ्या गोष्टी, हवा, पाणी, वारा, जमीन, सगळ्या गोष्टी दूषित झालेल्या आहेत आणि त्याला स्वच्छ आणि चांगलं निर्मळ करण्याचं काम झाडं करतात. प्रत्येकाची आपली जबाबदारी आहे. एक म्हण आहे की माणसा माणसा झाडं लाव, काय तर ही जी झाडं लावली पाहिजेत. आणि हे ही पृथ्वी ही वसुंधरा आहे, हिला वसुंधरा म्हटलं जातं कारण ही सगळी हिरवीगार असते नेहमी. या वसुंधरेला जर आपल्याला वाचवायचं असेल तर आणि माणसालाही वाचायचं असेल तर झाडं वाचवण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही. म्हणून आपण सगळ्यांनी सामाजिक काम करणाऱ्यांनी ह्याचं भान ठेवलं पाहिजे की हे झाडं आणि हे पर्यावरण आपण जगवलं पाहिजे.